सततची भीती दूर करण्यासाठी हे ५ सोपे मार्ग जाणून घ्या. भीतीमुक्त जीवनाची सुरुवात आजच. मानवी मन हा एक विलक्षण आणि गुंतागुंतीचा प्रदेश आहे. प्रत्येक व्यक्ती कितीही धाडसी, आत्मविश्वासी किंवा मजबूत का असेना, त्याच्या मनाच्या एखाद्या कोप्यात काहीतरी भीती लपलेली असतेच. कधी अज्ञात भविष्याची,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
कधी यश मिळेल की नाही याची, कधी लोक काय म्हणतील याची, तर कधी स्वतःमध्ये काहीतरी कमी असल्याची. या भीतीचा आकार परिस्थितीनुसार बदलत असला तरी तिचा प्रभाव मात्र मनावर तितकाच ठसठशीतपणे उमटतो. काही वेळा ही भीती इतक्या सहज पसरत जाते की माणसाला स्वतःच कळत नाही आपण कधी तिच्या विळख्यात सापडलो. मनात घोंगावणारे प्रश्न, वाढत जाणारी अस्वस्थता, शरीरात येणारी थरथर, निगेटिव्ह विचारांचा ताण हे सर्व मिळून भीतीचे रूप आणखी तीव्र होत जाते. त्यामुळे मनात एक प्रश्न निर्माण होतो की या भीतीवर नेमकी मात कशी मिळवायची. अनेकांना वाटते की भीतीवर हल्ला करायचा म्हणजे जणू काही युद्धच करायचं. पण प्रत्यक्षात भीतीशी लढण्यासाठी पहिले पाऊल इतके साधे असते की त्याकडे बहुतांश लोक दुर्लक्ष करतात. भीतीवर मात मिळवायची असेल तर सर्वप्रथम तिचे मूळ शोधणे अत्यंत आवश्यक आहे. एखाद्या झाडाची फांदी कापून ते झाड नष्ट होत नाही, त्याची मुळे शोधून काढली तरच त्याचा नायनाट होतो. अगदी तसंच भीतीचंही असतं. कोणती घटना, कोणता विचार, कोणती आठवण किंवा कोणती गोष्ट आपल्यामध्ये भीती निर्माण करते हे ओळखले की तिची शक्ती निम्मीच उरते. अनेक वेळा माणूस स्वतःलाच स्वतःची भीती नेमकी कशामुळे निर्माण होते हे स्पष्ट सांगू शकत नाही. पण जेव्हा तो हे शोधू लागतो, तेव्हा मन हळूहळू मोकळे होऊ लागते. भीतीचे कारण ओळखल्यानंतर पुढचे पाऊल म्हणजे तिच्याशी संवाद साधणे. हे संवाद साधताना लिहिण्याची पद्धत फारच प्रभावी ठरते. मनातील अस्वस्थ विचार कागदावर उतरले की ते शब्दांमध्ये रूपांतरित होतात आणि शब्दांत आली की त्यांची तीव्रता स्वतःहून कमी होऊ लागते. दिवसाभरातील ताणतणाव, मनाला छळणाऱ्या चिंता, अचानक येणारी घबराट याबद्दल मनात काय घडत आहे हे जसेच्या तसे लिहून काढले की जणू मनावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटतं. लिहिण्यामुळे मनात खोलवर दडलेले भाव बाहेर येतात आणि भावनांचा प्रवाह रोखून धरला जाण्याऐवजी मुक्त होतो. एकदा हे शब्द स्वरूपात बाहेर पडले की काही दिवसांनी त्याच नोट्स परत वाचताना समजते की त्या वेळची भीती किती फुगवून आपण पाहिली होती. जेव्हा त्या विचारांकडे थोड्या अंतरावरून बघितलं जातं तेव्हा ते तितके भयानक वाटतच नाही.
म्हणूनच मानसोपचारशास्त्रात लिहिण्याला एक अत्यंत प्रभावी उपचारपद्धती मानली जाते. पण भीतीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फक्त स्वतःशी संवाद पुरेसा नसतो. काही वेळा एखाद्या जवळच्या व्यक्तीची साथ हे औषधच चांगले काम करते. आपल्या समस्या, चिंता, अस्वस्थता याबद्दल कुटुंबातील सदस्य, मित्र किंवा विश्वासू व्यक्ती यांच्याशी बोलणे हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरतो. प्रत्येक वेळेला जेव्हा घबराट वाढते, हृदयाचे ठोके वेगाने धडधडू लागतात, अंगात कापरे भरतात किंवा मनावर जड दगड ठेवल्यासारखे वाटते, तेव्हा एक समजूतदार व्यक्ती जवळ असणे ही खरी ताकद ठरते. त्यांच्या एका आधाराच्या शब्दाने, त्यांच्या सहानुभूतीच्या सुरात बोललेल्या दोन वाक्यांनी मन शांत होण्यास मदत होते. कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीच्या खांद्यावर डोकं ठेवून फक्त काही क्षण शांत बसलो तरी हृदयातील ताण वितळत जातो. जेव्हा अस्वस्थता अचानक वाढते, तेव्हा अशा व्यक्तीला फोन करून तिच्याशी बोलणे हा घबराट कमी करण्याचा सर्वात त्वरित मार्ग ठरतो. कारण बोलताना मन आपोआप दुसरीकडे वळतं आणि घबराटीचा वेग मंदावतो. यासोबतच जीवनशैलीतील लहान सहान बदल देखील भीती कमी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्याला नेहमी वाटतं की ताण कमी करण्यासाठी काहीतरी मोठा उपाय करावा लागतो. पण प्रत्यक्षात छोट्या बदलांमुळेही मनाला खूप आराम मिळतो. उदाहरणार्थ आहार. काही विशिष्ट पदार्थ मनाला शांत करण्याची क्षमता बाळगतात. अतिप्रमाणात कॉफी घेतल्यास बेचैनी वाढते, पण ती मर्यादेत घेतली तर त्रास होत नाही. ताजे फळे, शेंगदाणे, दही, कडधान्ये, मासे, अंडी हे पदार्थ शरीराला आवश्यक पोषण देतात आणि एकूणच तणाव दूर ठेवण्यास मदत करतात. विरुद्धपणे प्रोसेस्ड फूड, जास्त मीठ किंवा तेल असलेले पदार्थ, कोल्ड ड्रिंक यामुळे शरीरात अस्वस्थता, बधिरता, घबराट वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे मन स्थिर ठेवण्यासाठी जेवणात संतुलन ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. अनेकांना भीतीचे झटके येतात तेव्हा श्वासाचा वेग बदलतो. श्वास छोटा होत जातो, कधी अचानक खूप वेगाने घेतला जातो, कधी श्वासच अडखळल्यासारखा वाटतो. अशावेळी श्वसनाचा साधा व्यायाम अत्यंत परिणामकारक ठरतो. खोल श्वास घेऊन तो संथपणे सोडण्याची क्रिया मनाला तात्काळ शांत करते. खांदे सैल सोडून शरीर रिलॅक्स करून दीर्घ श्वास घेत राहिला की काही मिनिटांतच मनातील ताण कमी होऊ लागतो. हा व्यायाम नियमित केला की संपूर्ण नर्व्हस सिस्टीमला आराम मिळतो आणि घबराटीचे प्रमाणही घटते. शेवटी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या दैनंदिनीत स्वतःसाठी काहीतरी आनंददायी वेळ राखून ठेवणे.
सततच्या कामाच्या धावपळीत, जबाबदाऱ्या, दिनक्रम, लोकांचा ताण या सगळ्यात मन थकून जाते. मेंदूला सतत सतर्क राहण्याचा आदेश मिळत राहतो आणि त्यामुळे चिंता वाढण्याची शक्यता दुप्पट होते. त्यामुळे दिवसातील काही निवडक क्षण स्वतःसाठी राखून ठेवणे गरजेचे आहे. एखादं नवं छंद, हलकी फुलकी फिरणं, आवडीचं संगीत, ध्यानधारणा अशा गोष्टी मनाला निवांत श्वास घेऊ देतात. ध्यान ही तर अशी प्रक्रिया आहे जी मनातील अवांछित विचारांना हळूहळू दूर करून शांतपणे स्वतःकडे पाहण्याची संधी देते. मनाला केंद्रित ठेवण्याची तिची क्षमता इतकी प्रभावी आहे की तिचा नियमित सराव भीती कमी करण्यात अत्यंत उपयुक्त ठरतो. मनातील भीती ही आपल्याकडून कुणी आणून देत नाही, ती आपल्यामधूनच निर्माण होते. त्यामुळे तिच्यावर मात करण्याची शक्ती देखील आपल्या आतच असते. जेव्हा आपण भीतीचं मूळ ओळखतो, आपल्या भावना शब्दांत व्यक्त करतो, जवळच्या व्यक्तींच्या आधाराने स्वतःला सांभाळतो, शरीर आणि मनाला पोषक अशा सवयी अंगीकारतो आणि आत्मशांती देणाऱ्या पद्धती अवलंबतो, तेव्हा भीती हळूहळू मागे सरकत जाते. भीती म्हणजे शत्रू नाही, ती फक्त मनातील अनिश्चिततेची सावली आहे. प्रकाश दाखवला की सावली नाहीशी होते, अगदी तशीच आपली भीतीही हळूहळू विरघळून जाते.